शेतकरी काबाड कष्ट करून शेतमाल पिकवतो, परंतु मालाला बाजारभाव मिळत नाही, योग्य बाजारपेठ मिळत नाही. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळवून देणार, तालुक्यात बाजारपेठ उपलब्ध करणार आणि कापसाला 15 ते 20 हजार रुपये भाव मिळवून देण्यासाठी विधानसभेत आवाज उठवणार, असे प्रतिपादन डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी गंगापूर येथे आयोजित विराट सभेत केलं आहे. गंगापूर येथील राजीव गांधी चौकात अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष आणि तरुण उपस्थित होते. प्रसंगी डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी सभेला संबोधित करताना म्हटले की, शिक्षकांना शिव्या देऊन शाळा सुधारत नसते, तर शाळा सुधारण्यासाठी विधानसभेत प्रश्न मांडावे लागतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, रोजगारावर न बोलणारे प्रशांत बंब फक्त बाहेरील जिल्ह्यातील रस्त्याचा भ्रष्टाचार काढून तेथील अधिकारी आणि आमदारांना ब्लॅकमेल करण्याचे काम करत राहिले. मी तुमचा भूमिपुत्र आहे. यांनी 15 वर्ष कोणी काय केले यापेक्षा मी पुढील 5 वर्षात 5 महत्त्वाची कामे या मतदारसंघात पूर्णपणे करून दाखवील. यात शाळा आणि शिक्षण सुधारणे, उद्योग आणि रोजगार वाढवणे, IT park, MIDC आणणे, शेतकऱ्यांचे प्रश्न, रस्ते, पाणी, वीज आणि शेतमालाला योग्य भाव मिळवून देणे, सरकारी नोकरी आणि व्यावसायिक ट्रेनिंग सेंटर उभारणे हा माझा मुख्य अजेंडा असून या प्रश्नांवर काम करेल, असं यावेळी सुरेश सोनवणे यांनी सांगितलं आहे. तसेच दोनही प्रस्थापितांवर जोरदार टीका करत ते म्हणाले की, मी भूमिपुत्र आहे, हे दोघेही बाहेरील पार्सल आहे. हे बाहेरचे पार्सल बाहेर पाठवण्याची जबाबदारी आता तुमची असून मला पुढील 5 वर्षासाठी आशीर्वाद द्यावे आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असं देखील अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे म्हटले आहे.